कर्क राशी एक अशी राशी जी बाहेरून शांत, सौम्य, पण आतून एक सागरासारखी खोल भावनांनी भरलेली असते. या राशीचा अधिपती चंद्र असल्यामुळे तुमचं मन सतत चालू असतं. आठवणी, विचार, काळजी आणि स्वप्नांनी भरलेलं. तुम्ही जेव्हा प्रेम करता तेव्हा पूर्ण मनाने करता आणि जेव्हा तुम्हाला दुखावलं जातं तेव्हा ते जखम होतं खोलवर, पण बाहेरून कुणालाही दिसत नाही. मागचे काही महिने, काही वर्ष कदाचित संघर्षाचे, संयमाचे आणि स्वतःच्या मूल्यांची परीक्षा घेणारे गेले असतील. अनेकदा तुम्ही स्वतःचं खरं स्वप्न दुसऱ्यांच्या भल्यासाठी बाजूला ठेवलं, पण ब्रह्मांड तुमच्याकडे पाहत आहेत. जगातल्या लाखोमध्ये कर्क राशीला एक नवीन अध्याय सुरू करण्याची परवानगी दिली जात आहे. असा अध्याय जो सोनेरी अक्षरात लिहिला जाईल. हा अध्याय म्हणजे केवळ यशाचा किंवा संपत्तीचा नाही, तर तो एक आत्मिक पुनर्जन्म, मनाचं मुक्त होणं आणि नशिबाचा पूर्ण उलटवट असणारा आहे. तुमच्या भावनांची शक्ती आता तुम्हाला पुढे नेईल, कमजोर बनवणार नाही. ज्यांनी तुम्हाला कमी समजलं त्यांच्या डोळ्यासमोर ब्रह्मदेव तुमचं भाग्य उजळणार आहेत. तुमच्या हृदयाच्या आत खोल कुठेतरी तुम्ही जाणता, हे काहीतरी मोठं आहे, हे वेगळं आहे आणि हे फक्त तुमच्यासाठी आहे. प्रश्न इतकाच आहे की तुम्ही तयार आहात का तुम्ही हे स्वीकारायला? नंबर एक आहे जुने बंद नवीन खुलं, प्रारंभाचा क्षण. कर्क राशीच्या जीवनात अनेक वर्षापासून एक भावनिक रणभूमी तयार झाली होती. अनेकदा तुम्ही तुमच्यावरचा विश्वास हरवला होता. नात्यांमधल्या गाठी, आर्थिक अडथळे आणि आत्म्याच्या खोल पातळीवरचा संघर्ष, हे सगळं तुम्हाला एका कातडी बदलण्याच्या टप्प्यावर घेऊन आलं होतं. पण आता वेळ आली आहे नवीन दारं उघडण्याची. आता मागे वळून पाहण्याची गरज नाही, कारण एक अदृश्य शक्ती तुमचं आयुष्य नव्याने पुन्हा रेखाटते आहे. जिथे जुनी पाने बंद होत आहेत आणि सोनेरी अक्षरांनी लिहिलं जाणारं नवं पान उघडतंय. आता हा प्रारंभ केवळ नव्याचा नाही, तर तो तुमचं खरं अस्तित्व शोधणारा, पूर्णत्व देणारा आहे. नंबर दोन आहे तीन गोष्टी घडणारच आणि कोणत्याही शक्ती त्या थांबवू शकणार नाहीत. त्यातील नंबर एक आहे मनातलं स्वप्न प्रत्यक्षात उतरणार. ते एक स्वप्न जे फक्त तुमचं होतं, जे तुम्ही कुणालाही सांगितलं नाही, ते आता वास्तव्यात स्वरूपात प्रकट होणार आहे. हे स्वप्न आर्थिक असो, नात्यांचं असो किंवा स्वतःचं एखादं वेगळं आयडेंटिटी असो, ब्रह्मदेव आता त्यावर स्वाक्षरी करत आहेत. नंबर दोन आहे कोणीतरी खास परत येणार. ज्याचं जाणं तुमचं अंतरंग हादरवून गेलं होतं, ती व्यक्ती आता अनपेक्षितपणे पुन्हा तुमच्या आयुष्यात परत येईल. माफी, समाधान आणि नवीन सुरुवात यासोबत. नंबर तीन आहे घरात धन, सौख्य आणि शुभवार्ता. घराचं वातावरण जे कधी काळी तणावपूर्ण झालं होतं ते आता आनंदी, ऊर्जावान आणि शुभवार्तांनी भरलेलं होईल. एखादी मोठी आर्थिक संधी, नवीन काम, विवाह किंवा घरात एखादी चमत्कारी गोष्ट घडणार आहे, जी तुमचं घर सकारात्मकतेच्या लाटेने व्यापून टाकेल. नंबर तीन आहे नशिबाच्या पुस्तकात लिहिलेले सोनेरी रेष. म्हणजे काय? ही रेष म्हणजे एक दिव्य आशीर्वाद जो तुमच्यावर गुपचूपपणे उतरतोय. याचा अर्थ असा की आता तुमचं प्रत्येक पाऊल ब्रह्मदेवांच्या मार्गदर्शनाने भरलेलं असेल.
कुठेही गेले, काहीही केलं, तुम्ही अडखळणार नाहीत. ते जे तुम्हाला दाराआड ठेवलं गेलं होतं, आता त्याच दरवाजावर ब्रह्मांड तुम्हाला आत बोलवते. ही रेष म्हणजे तुमचं जीवन एका वेगळ्या लयीत आणणार आहे, जिथे चुका मागे राहतील आणि प्रत्येक कृतीतून यशाचं बीज उगम पावेल. नंबर चार आहे, हे संकेत दुर्लक्षित करू नका. कधीकधी ब्रह्मांड सरळ बोलत नाही, ते संकेतातून संवाद साधतं. कर्क राशीचे अधिपती चंद्र आहेत आणि चंद्राचं हे गूढ संवाद पद्धत आहे. जर तुम्हाला स्वप्नात पाणी, पांढरा पक्षी, सागर, चंद्र किंवा शंख दिसत असेल तर हे खोल भावनिक परिवर्तनाचे संकेत आहेत. अचानक एखादं जुनं गाणं ऐकायला मिळणं, एखादी विशिष्ट जुनी आठवणीत येणं हे तुमच्या भूतकाळाशी असलेलं कर्मफळ मिटवण्याचे इशारे असू शकतात. रात्रीच्या वेळेस मनात नक्की कशातही गुंतलेले नसताना एखादा विचार उगम पावतो आणि तो ब्रह्मदेवांचा संदेश असतो. हे संकेत दुर्लक्षित न करता त्यांचा स्वीकार आणि चिंतन करा, कारण नशिबाचा दरवाजा या लहानशा साजूक इशाऱ्यांतूनच उघडतो. नंबर पाच आहे, खास उपाय, सोनेरी अध्याय अधिक तेजस्वी करण्यासाठी. तुमचं नशीब जेवढं चकाकतं असेल तेवढंच त्याला योग्य दिशा देणंही आवश्यक आहे. म्हणून खाली दिलेले उपाय कर्क राशीच्या लोकांसाठी अत्यंत परिणामकारक ठरतात. नंबर एक आहे, प्रत्येक सोमवारी पाण्यात थोडं दूध टाकून चंद्राला अर्घ्य द्या. हे उपाय तुमच्या मनाला शांती देतात आणि चंद्राला कृपा स्थिर करतात. नंबर दोन आहे, एका पांढऱ्या रंगाच्या फुलांचा हार शिवपिंडीवर अर्पण करा. यातून तुमचं मनोगत ब्रह्मशक्तीकडे पोहोचतं. नंबर तीन आहे, रोज रात्री झोपण्याआधी ओम सोम सोमाय नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. हा मंत्र तुमच्या अडकलेल्या भावनांना मदत देतो. नंबर चार आहे, दररोज तीन चांगल्या गोष्टींची नोंद करा. यामुळे तुमचं अवचित नशीब स्वतःहून आकार घेऊ शकतं. आता हे उपाय तुम्हाला फक्त यश मिळवून देणार नाही, तर तुमचं अंतर्मन स्थिर, स्पष्ट आणि तेजस्वी बनवेल. नंबर सहा आहे, कर्क राशीचा आत्मा बदलतो आहे. ब्रह्मदेवांची गूढ योजना उघडतेय. कधी कधी आयुष्यात असे टप्पे येतात जिथे आपल्या आयुष्याचं नियंत्रण आपल्या हातात नसतं. जणू कोणीतरी अदृश्य हाताने आपलं वाटा वळवतोय. कर्क राशीच्या बाबतीत हेच घडतं आहे. ब्रह्मदेवांनी तुमचं नशीब काही काळ थांबवून ठेवलं होतं, कारण तुम्ही अजून ते मोठं घेण्यास तयार नव्हतास. पण आता तुम्ही बदलले आहात, आतून मजबूत झालात, माफ करणं शिकलात आणि स्वतःवर विश्वास ठेवायला लागलात. ही स्थिती म्हणजे एक आध्यात्मिक परिपक्वता आहे, जी कधी नशिबाच्या गुप्त दालनाची किल्ली बनते. आता ब्रह्मदेव तुमच्यासाठी स्वतः पुढे येऊन मार्ग मोकळा करत आहे. तुमच्या कुंडलीत निर्माण झालेल्या चंद्र, शुक्र, बृहस्पती त्रिकोण योग हे दर्शवतो की तुम्हाला जे गमवायचे होते ते परत येईल, पण अधिक शुद्ध आणि स्थिर स्वरूपात. नंबर सात आहे, तुमचं नशीब का थांबण्यात आलं होतं? स्वच्छ विचारा. कधीकधी आपण विचार करतो, मी इतका प्रेमळ, समर्पित असूनही माझं नशीब का थांबतंय?
कर्क राशीला हे अधिक वेळा जाणवतं, कारण ही राशी हृदयाशी जगते. पण एक गुप्त सत्य आहे, तुमचं नशीब थांबवण्यात आलं कारण ब्रह्मदेव तुम्हाला अपूर्णतेने काही देऊ इच्छित नव्हते. तुम्ही जे मागत होता त्यासाठी तुम्ही आधी स्वतः तयार होणं आवश्यक होतं. तुमचं प्रेम आधी स्वतःवर यायला हवं होतं. तुमचा आत्मविश्वास आधी स्वयंपूर्ण व्हायला हवा होता. आता ते तुमचं झालंय आणि त्यामुळेच आता जे येणार आहे ते पूर्ण शाश्वत आणि भाग्यशाली असणार आहे. हे खरं गुप्त कारण होतं आणि ते आता संपलं. आता मागे वळू नका, कारण ब्रह्मांड स्वतः तुमच्यासोबत आहे. कर्क राशीच्या प्रत्येक व्यक्तीला आता हे समजून घ्यायला हवं, तुम्ही फक्त राशी नाही तर एक ब्रह्मशक्तीचं वाहक आहात. तुमचं दुःख, तुटलेलं संघर्ष या सगळ्यांचा अर्थ होता आणि ते सगळं तुम्हाला एका अत्युच्च क्षणासाठी तयार करत होते, जिथे तुम्ही स्वतःला शोधणार आणि तुमचं पुन्हा नशीब लिहिणार. तुमच्या जीवनाच्या पुस्तकात आता जे पान उघडत आहेत त्यावर ब्रह्मदेव स्वतः सोनेरी अक्षरांनी लिहित आहेत, हा माझा निवडलेला जीव आहे. आता याची वेळ आली आहे. आता तुम्ही मागे वळू नका. डोळे मिटा, हृदय उघडा आणि ब्रह्मांडाला स्पष्टपणे सांगा, हो, मी तयार आहे माझं खरं नशीब स्वीकारायला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.